तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे महाडीबीटीवरती पी व्ही सी पाईप त्यानंतर बी बियाण्यासाठी अनुदान योजना सुरू झालेल्या आहेत. जर तुम्ही अर्ज केलेला नसेल तर लवकरात लवकर अर्ज करून घ्या. अर्ज कशा प्रकारे करायचा आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिथे तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसेल, कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने, बी बियाणे, फल उत्पादन, सौरकुंपण, तर या सर्व योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर सिंचन साधने व सुविधा यावरती आपण आता क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. जर तुम्हाला महाडीबीटीवरती नोंदणी करता येत नसेल तर ते कशा प्रकारे करायची आहे यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर इथं तुम्हाला सिंचन साधने व सुविधा यावरती क्लिक करायचं आहे. तर साईट इथे जर वर्क करत नसेल तर पुन्हा पेज रिफ्रेश करायचं आहे. तर ज्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे त्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. तर इथं आता पाईप्सवर आपण ज्या क्लिक करणार आहे यामध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचन, भरपूर योजना तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला कोणता पी व्ही सी पाईप घ्यायचा आहे की कोणता पाईप घ्यायचा आहे ते तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर पाईपाची लांबी मीटरमध्ये तुम्हाला इथं टाकायची आहे. तर इथं चारशे एकोणतीसच्या आतच तुम्हाला इथं टाकायची आहे. त्यानंतर इथं तुम्ही जर डेमोसाठी आपण एखादा संख्या इथं टाकून बघूया, तर इथं जे आहे आपण इथं पाचशे टाकून बघूया जेणेकरून आपल्याला समजेल. तर इथं मी पाचशे टाकणार आहे. तर तुम्ही जे आहे व्यवस्थित जे फॉर्म भरून घ्या. त्यानंतर यावरती संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर इथं मी चारशे टाकलेले आहे. त्यानंतर इथं जतन करा यावरती मी क्लिक करणार आहे किंवा डेमोसाठी आपण पाचशे टाकून बघूया. तर इथं पाईपाची लांबी साठपेक्षा जास्त किंवा समान असणे आवश्यक आहे की आणि चारशे अठ्ठावीसपेक्षा जास्त नसावी. तर इथं आपण चारशे करून घेऊया. तर इथं तुम्हाला पॉपअप मेसेज इथं दिसेल. तर त्यानंतर अर्ज जतन करा यावरती आपण क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर आपण जर पहिला जर फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला पेमेंट करण्याची आवश्यकता नाही. जर पेमेंट करायची आवश्यकता असेल तर तुम्ही इथून तुमचा जो काही अर्ज आहे ती पुन्हा अर्जावरती क्लिक करून तुम्ही तुमचा अर्ज इथं सादर करायचा. तर पाहावरती क्लिक करून ज्या आपण आपला अर्ज जो आहे इथं सादर करून घेऊया. तर इथं केल्यानंतर इथं एक आणि दोन ऑप्शन तुम्हाला दिसेल. तर इथं आपण दोन आणि एकवरती ज्या क्लिक करून घेऊया. ज्याला प्राधान्य द्यायचं असेल ते एक नंबरला सिलेक्ट करा, ज्याला प्राधान्य दोन क्रमांक द्यायचा असेल तर त्यावरती दोनवरती क्लिक करून आपल्याला आपलं जे काही टर्म अँड कंडिशन आहे ते इथं ॲक्सेप्ट करून अर्ज सादर करा यावरती ज्या क्लिक करायचा तर आपला जो काही अर्ज आहे तिथं सादर होईल. तर इथं आपला अर्ज सादर झाल्यानंतर इथून तुम्ही तुमचे जे काही प्रिंटआउट आहे तिथून काढून घेऊ शकता. तर त्या पोच पावती यावरती क्लिक करून तुम्ही तुमची जे काही पावती आहे तिथून डाउनलोड करू शकता. तरीसुद्धा काही अडचण जात असेल व अशाच प्रकारचे व्हिडिओज आणि अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर यादी जे आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. त्यानंतर पीक विम्याबद्दल सर्व अपडेट्स आणि महाडीबीटीवरती सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर याची नोंदणी कशा प्रकारे करायची सर्व व्हिडिओज तुम्हाला चॅनलला बघायला मिळेल. Thank you.